लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला बसलेल्या मोठ्या सीटबॅकनंतर भारतीय जनता पार्टी आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या जोरदार तयारीला लागल्याचं आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं पुन्हा एकदा सरकार आणण्यासाठी भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे तीनही पक्ष कामाला लागलेले आहेत. असं असलं तरी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विधानसभा निवडणुकीसाठी मिशन एकशे पंचवीसचा नारा दिला गेलेला आहे. नेमकं मिशन एकशे पंचवीस काय आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद जगताप आणि सकाळ माध्यम समूहाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये फक्त नऊ जागांवरती विजय मिळवता आल्यानंतर भारतीय जनता पार्टी आगामी काळामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कमी जागा मिळवेल अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रामध्ये रंगल्याचं आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला ज्या प्रकारे यश मिळालं होतं ते यश बघता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील महाविकास आघाडी तशाच पद्धतीचे यश मिळवू शकते अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालेल्या असतानाच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीकडनं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे फॉर्म्युले जे आहेत ते आजमावले जात आहेत. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्ष जो आहे तो कामाला लागल्याचं आपल्याला बघायला मिळते आणि त्याच अनुषंगानं भाजपनं महाराष्ट्रामध्ये मिशन एकशे पंचवीसचा नारा दिल्याचं बघायला मिळते. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांचं असं मत आहे की भारतीय जनता पार्टी ही जर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दीडशेच्या आसपास जागा लढवत असेल तर त्यापैकी एकशे पंचवीस जागा निवडून आल्या पाहिजेत अशा पद्धतीची प्रमुख भूमिका जी आहे ती भारतीय जनता पार्टीचं असल्याचं आपल्याला बघायला मिळते. आणि त्याच अनुषंगाने जर आपण बघितलं तर त्या एकशे पंचवीस जागांमधील जवळपास पन्नास जागा ज्या आहेत त्या अशा जागा आहेत की त्या जागांवरती सहजरित्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे आहेत ते निवडून येऊ शकतात. पण राहिलेल्या पंच्याहत्तर जागा ज्या आहेत त्यावरती जर विजय मिळवायचा असेल तर त्यासाठी मायक्रो प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महाराष्ट्रातील देशातील जे प्रमुख भाजपचे नेते आहेत त्या नेत्यांवरती विशेष जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नेत्याकडे जवळपास सात ते आठ मतदारसंघाची, विधानसभेच्या सहा ते सात किंवा सात ते आठ मतदारसंघाची जबाबदारी एका एका नेत्याकडे देण्यात आलेली आहे आणि त्या नेत्याने त्या मतदारसंघावरती पूर्ण फोकस करायचा अशा पद्धतीची रणनीती भारतीय जनता पार्टीकडनं आखली गेलेली आहे. आणि त्या पंच्याहत्तर जागा कशा पद्धतीने निवडून आणता येतील यावरती विशेष भर जो आहे तो भाजपकडनं दिला गेल्याचं आपल्याला बघायला मिळते. ते नेते जे आहेत ते नेते त्या त्या मतदारसंघामध्ये जातील. मग विधानसभेचे सात ते आठ मतदारसंघ त्या त्या नेत्याकडे दिलेले आहेत, ते नेते त्या मतदारसंघामध्ये जातील. त्या ठिकाणचे जे बूथ लेवलचे कार्यकर्ते असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, तालुका लेवलचे जे पदाधिकारी असतील त्यांच्यासोबत चर्चा करतील. त्या मतदारसंघाची नेमकं समस्या काय आहेत, उमेदवार निवडून आणण्यासाठी नेमकं काय काय करणं गरजेचं आहे, त्या सगळ्या अनुषंगानं हे पदाधिकारी पदाधिकाऱ्यांसोबत हे नेते जे आहेत ते चर्चा करणार आणि त्याचा रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट आपल्या वरिष्ठांना सादर करणार आहे. प्रामुख्यानं जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीने या नेत्यांवरती जी जबाबदारी दिलेली आहे त्या नेत्यांना सांगितलं गेलेलं आहे की आठ दिवसांमधून एकदा तरी तुम्ही तुम्हाला निवडून दे, ठरवून दिलेल्या मतदारसंघामध्ये जायचं, त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करायची आणि त्याचा रिपोर्ट जो आहे तो वरिष्ठ लेवलला द्यायचा. आणि त्या अनुषंगानं हे पदाधिकारी आहेत किंवा जे प्रमुख भारतीय जनता पार्टीचे सात आठ जे नेते आहेत ते नेते कामाला लागल्याचं बघायला मिळते आणि त्यांचे दौरे देखील त्या त्या मतदारसंघामध्ये सुरू झाल्याचं बघायला मिळते. प्रामुख्याने या पंच्याहत्तर मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर जास्तीत जास्त मतदारसंघ हे ग्रामीण भागातील असल्याचं आपल्याला बघायला मिळते. भारतीय जनता पार्टीला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागामध्ये खूप मोठा फटका जो आहे तो बसल्याचा आपल्याला बघायला मिळतो. त्यातही प्रामुख्याने आपण बघितलं तर विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या मतदारसंघांमध्ये या रिजनमध्ये भारतीय जनता पार्टीला म्हणावा तशा जागा ज्या आहेत त्या निवडून आणता आलेल्या नव्हत्या आणि म्हणूनच जर त्या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा विधानसभेला जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या असतील तर आपला जो कोर वोटर आहे ग्रामीण भागातला त्या कोर वोटर वोटरवरती आपल्याला विश्वास ठेवावा लागेल आणि त्यासाठी हे मायक्रो प्लॅनिंग करावं लागेल असं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं मत आहे आणि म्हणूनच त्यांच्याकडनं ही जी आहे ती रणनीती आखल्या गेल्याचं आपल्याला बघायला मिळते. सोबतच हे महत्त्वाचे जे नेते आहेत ते नेते काय करणार आहेत, त्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा तर करणारच आहेत, पण यांच्यासोबत चर्चा करताना विधानसभेच्या तिकीट वाटपामध्ये देखील नेमकं कशा पद्धतीची भूमिका असावी या अनुषंगाचा आढावा देखील हे नेते जे आहेत ते त्या पदाधिकाऱ्यांकडनं घेणार. म्हणजे जर समजा त्या मतदारसंघामध्ये इच्छुक किती उमेदवार आहेत, त्यामध्ये लोकांची आणि पदाधिकाऱ्यांची भूमिका काय आहे, ग्राउंडचा टच काय आहे, या सगळ्याची माहिती ग्राउंडवरती जाऊन हे सगळे नेते घेणार आहेत आणि त्याचा आढावा घेऊन रिपोर्ट वरिष्ठांना देतात आणि त्या रिपोर्टच्या आधारेच आगामी काळामध्ये त्या मतदारसंघामध्ये तिकीट वाटप जे आहे ते केलं जाऊ शकतं. दुसरा जर महत्त्वाचा मुद्दा बघितला तर यातला हा महत्त्वाचा एक मुद्दा आहे की त्या मतदारसंघात त्या जिल्ह्यातील जो नेता आहे त्या नेत्याला त्याच जिल्ह्यातील जबाबदारी जी आहे ती दिली गेलेली नाही. म्हणजे समजा उदाहरणार्थ प्रामुख्याने बघायला गेलं तर सांगलीची जबाबदारी जी आहे ती सांगली जिल्ह्यातील नेत्याला न देता बाहेरच्या जिल्ह्यातील नेत्याला ती जबाबदारी दिली गेली आहे. त्याचं कारण असे ऑथेंटिक माहिती मिळावी, कुठलाही बायसनेस होऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टीने खबरदारी घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि म्हणूनच त्यांनी त्या त्या वेगळ्या जिल्ह्यातील नेत्यांकडे ती जबाबदारी दिलेली आहे आणि पंच्याहत्तर जागांवरती विशेष फोकस जो आहे तो केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खरं जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या निवडणूक जागा आहेत त्या जागांमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, एकनाथ शिंदेचा शिवसेना असेल आणि भारतीय जनता पार्टी असेल किंवा इतर जे छोटे छोटे मित्र पक्ष आहेत ते एकत्र निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक लढवताना त्यांच्याकडनं जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्याप जरी जाहीर झाला नसला तरी भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते खाजगीत बोलताना असं बोलतात की जवळपास निम्म्या जागा म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या निम्म्या जागा जर बघितलं तर एकशे पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा भारतीय जनता पार्टी लढेल आणि त्या एकशे पंचेचाळीस पैकी एकशे पंचवीस जागांवरती भारतीय जनता पार्टी विजय मिळवायच्या प्रयत्नात असल्याचं बघायला मिळते. खरं तर महाराष्ट्रामध्ये जर सत्ता स्थापन करायची असेल तर त्यासाठी इतर जे दोन छोटे छोटे इतर दोन सहकारी पक्ष आहेत म्हणजे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, या दोन पक्षाला नेमकं किती जागा मिळतात याची खात्री भारतीय जनता पार्टीला नाहीये. त्यामुळं आपल्या स्वतःच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणावा यासाठी भाजपचा प्रयत्न असल्याचं आपल्याला बघायला मिळते आणि म्हणूनच भाजपकडनं एकशे पंचवीस मिशन एकशे पंचवीसचा नारा जो आहे तो दिला गेलेला आहे.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टीला एकशे बावीस जागा मिळालेल्या होत्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बघितलं तर भारतीय जनता पार्टीला स्वतःच्या एकशे पाच जागा मिळालेल्या होत्या. त्यामुळं आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी मिशन एकशे पंचवीस अंतर्गत एकशे पंचवीस जागा किंवा त्यापेक्षा जास्त जागा जिंकतं का हे बघणं महत्त्वाचं असणार आणि या मिशनचा भारतीय जनता पार्टीला कशा पद्धतीने फायदा होतो हे देखील बघावं लागणार आहे.